निर्भय अवस्था मनाच्या ठिकाणी चिंतन करा. हा, 1 ग्राम सोनं असलं तर माणसाला भीती वाटते चोराची, पण ही अवस्था कशी आहे? भक्तीतले सर्व सुख, सगळे सुख तर त्या ठिकाणी प्राप्त होतात, ते पण निर्भय, कसली भीती नाही कुणाचीच, ती हिसकावून घेईल म्हणून, ते सुख घेऊन जाईल म्हणून. आहे का नाही? त्या ठिकाणी कुठल्या जत्रात, कुठल्या देवाच्या यात्रेला त्या ठिकाणी जर पाया पडायला गेलं, त्या गर्दीत कुणाचं गंटन गेलं तर ती किती सुखी होणार आहे विचार करा. तिला अन्न पाणी गोड लागणार नाही. कुणाचं जर तोळंभर सोनं जर ह्या दिवसामध्ये गेलं तर किती दुःखी होते. पण हे दुःख तसं नाही, कोणी हिसकावून घेतलं आणि ती गेलं असं सुख नाही. अखंड सुख, चिरंतन सुखाची प्राप्ती होते. असं भक्तीच्या शक्ती त्या ठिकाणी अशी शक्ती उभी करते. पण हे करत असताना माणसाचा कसा नित्य नियम असला पाहिजे. नियम खूप त्या ठिकाणी महत्वाचा आहे. नित्य नियम प्राणी हा दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाचे वल्लभ. जो नियम करतो त्याच्यापाशी भगवंत आहे बरं का, लक्षात घ्या. जो नियम करतो, नियमानं करतो, त्याच्यापाशीच त्या ठिकाणी भगवंत, त्यालाच भगवंत मिळते. नियम जर मोडला तर नियम तुम्हाला मोडून टाकतो. नियमाला खूप खूप महत्व आहे. आपण जर नियमाचं जर त्या ठिकाणी उल्लंघन केलं, नियम मोडला तर नियम आपल्याला मोडून टाकतो. म्हणून नित्य नियम महत्वाचा, नियमित, त्याचा खंडच पडू द्यायचं नाही. आता नियम म्हणजे नियम, नियम केला की पक्का नियम करायचं, कच्चा नियम करायचाच नाही. एक दोन शेजारी होते, त्या दोघाचा आडवा इस्तू त्या ठिकाणी जात नाही, एकूणमेकावर टपलेलीच त्या ठिकाणी. मग आता एका शेजाऱ्याने विचार केला की बाबा आपल्या घरात काय होऊन येणार झालंय, कुठं काय बरकत येणार, कुठं काय सुख लागणार, शांती लागणार. मग आता काय तर कोण तर सांगितलं असेल जाऊन देवळात दिवा लाव म्हणून. देवाला बायकोला म्हणला, अगं म्हणला आपल्या घरात सुख शांती समाधान यावं म्हणून रोज जाऊन देवस्माळाला मी दिवा लावतो म्हणला तुपाचा महादेवाच्या देवळात. बायकून म्हणली लावा की, सुख शांती समाधानासाठी करा. मग त्या बाईला बी आनंद वाटला, का लावला म्हणजे हाय आपल्या गायचं तूप नाही जावा चमच्याभर आणि लावा जावा म्हणले देवा महादेवाच्या देवळात, का हरकत आहे म्हणते. मग रोज तिनं दिपात वाती त्याला त्या तुपात बुडवून द्यायचं, ह्याने रोज नेऊन लावायचं. मग ह्याला कुणकुण कळालं की बाजूवाल्याला मला सुख शांती समाधानासाठी रोज जाऊन ह्याने देवापाशी दिवा लावला नाही, त्यांचा आडवा इस्तू जात नव्हता. आता ह्याचं सुख शांती समाधान ह्याला कसं बघवत?
बर बर म्हणला. ह्याच्या बायकून म्हणली, अहो म्हणली तो का ती तसं करून आली म्हणली शेजारी आपलं, आणि आता लय सुखी होतंय म्हणली तिनं. हा लय सुखी होतंय, लय समाधान. हा का बरं? दिवा लावलेली म्हणली जाऊन त्यानं महादेवाच्या देवळात. हा दिवा लावला लय. आणि दिवा लावल्यावर, दिवा महादेवाच्या देवळात दिवा लावल्यावर सुख शांती समाधान घरात येतंय. हा म्हणून त्यानं ही करू लागले, आता त्यानं सुख शांती समाधानी होते, तुम्ही असंच बसा म्हणजे तडपड. त्याच्या बायकून ह्याला लावून दिली. हाय असं आहे का म्हणला, रोज जाऊन, हा रोज जाऊन तुपाचा दिवा लावला, आता त्याचा दिवा लागू दिलो तरच होईल का? हा पठ्ठ्यानं म्हणला. हा बायकोनं घातली त्याला भरीवर, त्याचा दिवा लागू दिलं तरच त्यानं सुखी होईल का म्हणला. बर मग आता का करावं? बर म्हणला, ह्याच्याकडे ध्यान ठेवलं. ह्यानं जाऊन दिवा लावून इकडे घरला आलं की ह्यानं जायचा माग माग त्याच्या, आणि महादेवाच्या देवळात जाऊन त्यानं लावलेला दिवा इजवून यायचं. हा ह्यानं दिवा लावले की ती दिवाची इजवून यायचं. ह्याचं ठरवलं ह्याचा दिवाच लागू द्यायचं नाही. पट्टीचे जिद्दीचे होते बरं का त्या ठिकाणी. मग असं त्या ठिकाणी किती 12 वर्ष झाले ना नित्य नेहमी जाऊन दिवा लावा, ह्यानं नित्य नेहमी जाऊन इजवूनच यावं. दोघाचे पठ्ठे, एक दिवस ह्यानं चुकानी आणि एक दिवस ह्यानं चुकानी, दोघाचा बी नियमच झाला आता पक्का. 12 वर्ष म्हणजे का थोडी गोष्ट झाली का त्या ठिकाणी? एक तप पूर्ण झालं, 12 वर्ष म्हणजे एक तप पूर्ण होते. एक तप पूर्ण झालं की देवाला त्या तपश्चर्याचं त्या फळ द्यावंच लागते, नित्य निसर्गाचा नियमच आहे. आता महादेवाच्या देवळात दिवा लावत होतं, ह्यानं जाऊन इजवत होतं, दोघाची बी 12 वर्षे झाली. मग त्या ठिकाणी कैलासामध्ये पार्वती आणि महादेव, आता महादेवानं म्हणला पार्वतीला, बघ म्हणला आता फुल्ली जेव्हा फेरी निघेल पृथ्वीवर तेव्हा आपल्या त्या भक्ताला जाऊन द्यायचं आहे म्हणला वरदान, त्याला सुखी करायचं. का बरं 12 वर्षे दिवा लावले म्हणला, असं कोणच भक्त नाही म्हणला अखंड या पृथ्वी तलावर 12 वर्षे दिवा लावणार आत्ताच्या घडीला म्हणला. मागं पुढे कमी जास्त झाली असतील म्हणला, त्याच्याहून भारी बी झाली असतील कशी, पण सध्याच्या चालू घडीला हा माझा एकमेव भक्त आहे म्हणला, 12 वर्ष न ही करता दिवा लावले म्हणला माझ्या, आणि त्याला मला आता भेट द्यावंच लागणार आहे, त्याला सुखी समाधानी त्याचं कल्याण आता करावंच लागणार आहे. पार्वती म्हणली ठीक आहे म्हणली, पुढल्या वेळेस आपण जेव्हा जाऊ कधी फिरत फिरत तर जाऊ म्हणली त्या मंदिरात आणि देऊ म्हणली तुमच्या भक्ताला सुख समाधान कल्याण काय द्यायचं आहे ते भरपूर देऊ म्हणली. मग यांनी आता यांची निघाली मग फेरी, 12 वर्षे तर पूर्ण झालेली होते. ही भाद्र तर न चुकता दिवा लावायचं, एक जण दिवा इजवायचं. मग ही आता भक्त दिवस मावळाला 7:30-8च्या टायमाला झाक पडायला येत होता, त्याचा ठरलेला टाइम. दोघं बी जाऊन महादेव पार्वती देवळात उभे टाकले त्या ठिकाणी साजीव.
आणि मग कदाचित ज्यावेळेस देव येते, ज्यावेळेस अभ्यास पूर्ण होते आणि परीक्षा तर होणारच त्या ठिकाणी. विद्यार्थ्यांनी जर त्या ठिकाणी वर्षभर अभ्यास केला तर परीक्षा झाल्याशिवाय त्याला 95-96% पहिला नंबर दुसरा नंबर त्या ठिकाणी मिळत नाही. का लगेच शाळेत गेल्यावर मिळते का? वर्षभर शाळेत जाण्यानंतर त्या ठिकाणी भरपूर लाखो असतात, पण पहिला नंबर दुसरा नंबर तिसरा नंबर घेणारे तीनच निघतात त्या ठिकाणी अख्ख्या महाराष्ट्रात. परीक्षा झाल्याशिवाय परीक्षेवर ठरलं जाते कुणाचा नंबर पहिला, कुणाचा दुसरा, कुणाला किती मार्क पडले, कोण किती मेहनत घेतले, कोण किती अभ्यास केले, कोण खरा कोण खोटा, ही परीक्षा होती आहेच त्या ठिकाणी. भक्तीची बी त्या ठिकाणी परीक्षा होती. भक्ताची बी बिना परीक्षा देता कोणताच भक्त आतापर्यंत जाईनी देवापर्यंत, सगळे परीक्षा देऊनच गेलेले. आता ह्या बी भक्ताला देव आला म्हणल्यानंतर परीक्षा बी त्या ठिकाणी आलीच. त्या ठिकाणी देव येऊन उभा टाकली, प्रकृती थोडंच होणार, प्रकृतीने परीक्षा चालू केली. देव 6 वाजता आलं की 7:30 वाजता जाणार आहेत म्हणल्यावर वातावरण बिघडलं इकडलं सगळंच. असं ऊन पडलेलं होतं, आकाश निरभ्र होतं, पण 7च्या टायमाला.